Where and what experiences स्वागत आहे. मी MitraGuru आज पोचलो आहे Pune मध्ये फर्ग्युसन कॉलेज रोडला एका खूप स्पेशल ठिकाणी Thali खायला. आणि ही ऑल्सो Thali आहे, म्हणजे या ठिकाणी कॉफी, उपमा, इडली, वडा, सांबार, त्यांचं ते डोसा वगैरे, उत्तप्पा सगळं काही मिळतं. पण इथली Thali खूप स्पेशल आणि खूप लोकांना Pune त माहितीच नाही की या ठिकाणी खूप उत्तम Thali मिळते. हे लोकेशन कोणतं आहे हे मी व्हिडिओच्या मध्येच कुठेतरी सांगणार आहे. तुम्हाला थंबनेलवरही दिसलं नसेलच आणि डिस्क्रिप्शनवर पण दिसणार नाही, कारण डिस्क्रिप्शन बहुतेक मी काहीच देणार नाही त्यामध्ये आणि कॉमेंट्सही लॉक्ड असणार आहेत. सो हा व्हिडिओ तुम्हाला मात्र शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. चला तर आज आपण या ठिकाणी आलो आहे. ऑर्डर देतो मी आणि तोपर्यंत मध्ये काही आठवणी सांगतो. फर्ग्युसन रोडला आल्यानंतर Thali खाण्याचं भाग्य फार कमी लोकांना लागतं, कारण इथे ही Thali आहे हेच मुळात कमी लोकांना माहिती आहे. आणि इथे पूर्वी या रोडचं मला आठवण आहे, इथे एक्झॅक्टली माझ्यासमोर एक डायनिंग हॉल होता, त्याचं नाव कर्नाटका डायनिंग हॉल. तुमच्यापैकी किती लोकांना हा डायनिंग हॉल म्हणजे आता तो नाही एक्झिस्टन्समध्ये, पण 85च्या काळामध्ये साधारणपणे तो होता असं मला आठवतंय. तुमच्या किती लोकांनी कर्नाटका डायनिंग हॉलला जेवण केले ते कॉमेंट करा. अजून एक आठवण आली त्याच्याचबरोबर एक आणि गोकुळ नावाच्या एक हॉटेलची आठवण आली, तेही बंद झालेलं आहे. ते आपटे रोडला आपण टर्न करताना तुलसी म्हणून एक चहाचं दुकान आहे, त्याच्या अलीकडे होतं आणि ते चितळेंचं, चितळे म्हणजे श्रेयसवाले चितळे, त्यांचं ते होतं. खूप छान पदार्थ मिळायचे. आणि आत्ता ज्या मी ठिकाणी आलेलो आहे हे एक असं कपलिंग हॉटेल आहे. मी नाव नाही सांगणार, पण एवढी हिंट सफिशियंट, त्यांच्या नावामध्ये कपलिंग आहे. तर ओळखा कुठे आलो आहे ते मी. तोपर्यंत मी Thali मागवतो. आणि बऱ्याच लोकांना आतापर्यंत कळले असेल की फर्ग्युसनला ही Thali स्पेशल मी कुठे खातोय ते, आणि नावात कपलिंग आहे म्हटल्यानंतर लगेचच समजायला पाहिजे. मी ऑर्डर केली Thali, वाट बघतोय आणि बघूया यांच्या थाळीत आज काय काय येतंय ते. तर मस्त की Thali आलेली आहे. पदार्थ मोजतो, 1 2 3 4 5 6 7 आणि या पुऱ्या 8, हा पापड 9 आणि भात वगैरे नंतर येईल तो. सो अमेझिंग, सुगंध ऑलरेडी आलेला आहे आणि मी खायला सुरुवात करतो. पण त्याआधी चला, नेहमीच्या प्रथेप्रमाणे एक एक पदार्थ टेस्ट करून बघतो. बटाट्याची भाजी, अमेझिंग बटाट्याची भाजी. यांच्यावरचा डोसा फेमस असल्यामुळे, हे डोशाची भाजी नाही आहे, पण डोसा फेमस असल्यामुळे साऊथ इंडियन टाईपची भाजी बनवतात <clears throat> तशी ही भाजी आहे. पुढे ह्या beans, genuine authentic proper preparation, नारळाचा अतिशय छान वापर अशी जमलेली ही बीन्सची भाजी. पुढे उसळ आहे. ही जी मोड आलेली मटकी ज्यांनी जमवलेली आहे, अशा आपल्या महाराष्ट्रात आपण कधीच बनवत नाही. अशी परफेक्ट छान सुरेख साऊथ इंडियन मसाले वापरून बनवलेली मटकीची उसळ अतिशय चविष्ट आहे. वा. पुढे आमटी, दाल तडका या टाईपचं काहीतरी आहे, बघतो कोथिंबीर वगैरे वरनं. टिपिकल कांदा वगैरे टाकून केलेली फोडणी वगैरे मारलेलं प्रॉपर वरण आहे, छान. पुढे या थाळीची जान, जो स्पेशल पदार्थ यांचा आहे ते म्हणजे हे सार, टू डाय फॉर. हे सार जे आहे टू डाय फॉर असं सार आहे, झकास. सो अपेटायझर म्हणून सुरुवात मी सार पिऊनच करणार आहे आणि बाकीच्या काय काय चवी आहेत आणि पुऱ्या वगैरे कशा आहेत, पापड कसा आहे ते लवकरच सांगतो. चला तर मी सुरुवात करतो. जे वाट्या आणि वाट्या प्यायचं असतं, बेस्ट अपेटायझर, कोथिंबीर वर तरंगते आणि सुख, अतिशय सुख. असं 4-5 वाट्या प्यायला पाहिजे, पण हा ही थाळी लिमिटेड आहे, सो एक वाटी आणि एवढ्या जेवणाला एक वाटीच ठीक आहे. खूप तिखट आहे वगैरे अशातलाही प्रकार नाही आहे, म्हणजे तुमची सर्दी जाईल वगैरे अशातलं काही जहाल नाही आहे आणि अगदी माइल्ड वगैरे तशातलंही नाही आहे. परफेक्ट टेस्ट जशी पाहिजे तशी टेस्ट आहे. खूप आवडलेला आहे मला हा. तर बीन्सची जी भाजी होती, नारळ टाकलेला त्यात ओला वगैरे, आणि बटाट्याची भाजी तितकीच छान आहे. सो दोन्ही भाज्या अप्रतिम टेस्टी, अतिशय झकास. फर्ग्युसन रोडला हा ऑप्शन अवेलेबल आहे हे बऱ्याच लोकांना अजूनही माहिती नाही आहे. चला मी नाव सांगतो लवकरच. ह्यांची पुरी जी आहे ती अतिशय झकास, सॉफ्ट, स्मूथ आणि गरम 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 आली त्यावेळेला एकदम मस्त. खूप ऑइली असते अशातलाही पार्ट नाही, एकदम ड्राय वगैरे असते तशातलाही पार्ट नाही. परफेक्ट जमलेली रेसिपी, छान पुऱ्या त्यांच्या. आत्तापर्यंतच्या वर्णनावरनं तुम्ही लोकांनी नक्कीच ओळखलं असेल की थाळी कोणती आहे ती. नसेल ओळखलं तर थोडा वेळ थांबा, आणि जर ओळखलं असेल तर ते बरोबर आहे का नाही ते कळायला पण थोडा वेळ थांबा, बघत राहा.
यांचे जे प्रिपरेशन्स आहेत, यांचे जे मसाले आहेत, हे सगळे साऊथ इंडियन स्टाईलचे आहेत. त्यामुळे अतिशय छान, माइल्ड, चविष्ट असं झक्कास जेवण या ठिकाणी हे उपलब्ध आहे. मला हे जेवण भयानक आवडलेलं आहे. म्हणजे बऱ्याच वर्ष मी खातो, भयानक आवडलेलं आणि मी ठरवलं की आज करून टाकावं यांची पण थाळी. सो आज ही थाळी. या भाज्यांच्या ऑप्शन्समध्ये कधी कधी बीटरूटाची पण भाजी असते. बीटरूट आणि ओला नारळ वगैरे टाकून केलेली झकास ती भाजी अमेझिंग असते. पण आज ती नव्हती. जरी तुम्ही आलात तेव्हा असेल तर तुम्हाला नक्की ते आवडेल. एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या आवाजामध्ये जर तुम्हाला या पापडाचा आवाज आला मी खाताना, समजा पापड झकास आहे. मस्त पापड आहे, वा. अशा रीतीने थाळीमधला राईस आलेला आहे, भरपूर आहे अगदी, आणि राईसचा सुगंध येतोय छान. थोडंसं मी रॉ टेस्ट करतो. फडफडीत जो असतो भात, त्या टाईपचा हा भात आहे. या भाताला खाली आमटी आहे आणि इकडे वाटीत जमवलेलं दही आहे. तर अजून ते टेस्ट नाही केलं आहे, टेस्ट करून तुम्हाला सांगतो की हे दही कसं लागतंय ते. चला आता ₹171मध्ये मिळणाऱ्या व्हेरी फेमस, अतिशय प्रसिद्ध असलेल्या Roopali Hotelमधल्या थाळीमध्ये हे जे काय आहे, ही जमवलेलं दही ज्याला म्हणतो वाटेमध्ये, Pune मध्ये स्पेशालिटी ही अमेझिंग. यांचा पत्ता आहे काय कुठे वगैरे मी अजिबात सांगणार नाही. तुम्हाला जर माहिती नसेल तर गुगल करा, आणि तुम्हाला माहिती नाही असं होणारच नाही. हे ठिकाण तुम्हाला नक्की माहिती आहे. मी हे दही आणि भात संपवतो आणि फायनल रिव्ह्यू देतो. अशा रीतीने ही फर्स्ट क्लास झकास विश्वप्रसिद्ध लोकेशनची, जगप्रसिद्ध असं रोडवरची ही एक हिडन थाळी खूप लोकांना माहिती आहे मला की माहितीच नाही या ठिकाणी. आणि मगाशीच नाव सांगितलं या लोकेशनचं. तुम्ही जर चुकून विसरला असाल आणि काही बघायचं ऐकायचं विसरला असाल तर थोडं मागे जायचं, परत बघायचं. हॉटेलचं नाव, किंमत सांगितलेली आहे. लोकेशन मी सांगणार नाही, तो अपमान असेल या हॉटेलचं <clears throat> location सांगणं म्हणजे. मी MitraGuru where and what EXPERIENCES ही थाळी कव्हर करतोय आणि मी आता साइन ऑफ करतोय थाळीवरनं. परत भेटूया आपण पुढे कुठल्या तरी अशाच छानशा थाळीमध्ये. शुभम भवतु.